नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 ची तयारी करण्यासाठी इतिहास GS 1 ची एक अत्यंत महत्त्वपूर्ण ऑफलाईन बॅच आपण 3 एप्रिल पासून सुरू करीत आहोत. लक्षात घ्या, 3 एप्रिल पासून दुपारी 3 वाजता या बॅचचं पहिलं लेक्चर या ठिकाणी असणार आहे आणि या बॅचला सुरुवात आपण आपल्या भक्ती चळवळ या टॉपिक पासून या ठिकाणी करणार आहे. लक्षात घ्या, आयोगानं दिलेला जो संपूर्ण सिलेबस आहे, भारतीय वारसा आणि संस्कृती, भक्ती चळवळ, त्याचबरोबर आधुनिक भारताचा इतिहास, स्वातंत्र्याचा लढा, स्वातंत्र्योत्तर भारत आणि आधुनिक जग असे सर्वच घटक आपण या ऑफलाईन बॅचच्या माध्यमातून कंप्लीट करणार आहोत. सोबतच पूर्व परीक्षेची तयारी देखील याच बॅचच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार आहे. याच सोबत या बॅचच्या दरम्यान तुम्हाला मी प्रत्येक टॉपिकवर जे काही UPSC न प्रिव्हियस इयर क्वेश्चन या ठिकाणी दिलेले आहेत त्यानुसार त्याची लिखाणाचा सराव देखील आपण या बॅचमध्ये या ठिकाणी करून घेणार आहे. तर जे कोण विद्यार्थी ऑफलाईन बॅचसाठी इंटरेस्टेड आहेत त्या विद्यार्थ्यांनी 3 एप्रिलला दुपारी 3 वाजता परिवर्तन कॉम्पिटेटिव्ह फोरमला जरूर या ठिकाणी भेट द्या. तिथं भेटूया आपण. भक्ती चळवळ हा एक नवा टॉपिक घेऊन नव्या बॅचला सुरुवात करूया.